आमच्या दत्त चौकामध्ये कोजागिरी पौर्णिमा साजरी करतोय आम्ही. वहिनींनी सगळ्यासाठी दूध ठेवलंय. एकच नंबर. दूध तर उकळून पण झालं. कोण कोण आलंय? छायाताई, सांगोनाबाई,
व व व
कोण कोण आले? सगळ्यांना कोजागिरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पोस्ट मध्ये नामदेव गौडत विद्याताई पण असता ना.
वहिनी साहेब हाय करा. चला घ्या सगळ्यांनी पटपट. कोजागिरीच्या हार्दिक शुभेच्छा. हे तुम्ही कुठे गेलता? कुठे गेलता तुम्ही? आईला वडापाव आणायला गेलती.
सगळ्यांनी खायचं होतं,
ओ किती दूध होत?
सगळ्यांनी पिलं मी अर्ध.
अयो,
काढा. युट्यूबला युट्यूबला मी लाईक करते तुला.
thank you thank you.
वाजले अकरा वाजले, नाही खाऊ शकत. हो ना, आताशी जागे आली का?
तुम्ही कुठे गेला होता? वडापाव आणायला. सगळ्यांसाठी ग्लास तयार आहेत. चला सगळ्यांना द्या लवकर. दिसतात ते सगळे, दिसतात ते सगळ्यांचे ग्लास दिसतात ते. चला करा सुरुवात. बघू सगळ्यात
शुभेच्छा सगळ्यांना.
तुम्हाला पण वहिनी, सगळ्यांना
आम्हाला घे, मला घे, मला घे, मला घे, मला घे.
घेणार ना. चला लवकर लवकर हा. कोण पहिलं दूध पिऊन दाखवते बघू.
कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. परत करू का?
दत्ता स्पोर्ट क्लब वहिनी साहेबांनी सगळ्यांसाठी कोजागिरी निमित्त दूध ठेवले. Thank you वहिनी.
कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
च्या चौकात काय हो, कोजागिरी पौर्णिमेचं सेलिब्रेशन आहे. सो आणि आमच्या वहिनी खूप लुकड्या झालेल्या आहेत.
सगळ्यांना आम्ही
तिकडून चालत येत होत्या, मोकार अशा बारीक बारीक दिसत होत्या.
काय पण उगच
काय नाही, खरं सांगते.
कर. लहान मुलं पण आलेत, त्यांना गरम दूध लवकर पिता येणार नाही, त्यासाठी त्यांना वडापाव पण ठेवलेत. हे कशी आहे रे टेस्ट? छान आहे ना? कोणा कोणाला वडापाव आवडतात? सगळ्यांनाच आवडतात, सगळ्यांचे फेवरेट आहेत. सगळ्यांसाठी वडापाव रेडी आहे.
गरम गरम दूध प्यायला कोजागिरीच्या खूप खूप शुभेच्छा. पाव वडे खातीये मी, वडे खातीये, फक्त पाव नाही खाते.
करा चालू खायला.
काय खायला नाही द्यावा. काय कार्यक्रम होता का?
नवरीबाईचं काय चाललंय? प्रफुल्ल.
काय खाताय?
छान आहे वडापाव, माझा फेवरेट आहे.
ओ,
छान आहे टेस्ट.
यांचं काय चाललंय? मिरची नाही घेतली
तिखट माणसांना मिरची लागतेच.
माझ्यासारख्या.
मस्त अशी चूल बनवली आम्ही. अरे एवढं काय झालं यांना, एवढी काय गर्दी केली?
बघा बघा लवकर पुढे जाऊन काय झाले बघा बघा.
चला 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 लवकर बघायला. अरे.